नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्यसेवक 50% या पदासाठी कागदपत्रे पडताळणी संदर्भात अधिकृत अपडेट जळगाव जिल्हा परिषद मार्फत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्थात DV करिता तुम्हाला बोलवण्यात आलेले आहे. कधी बोलवण्यात आलेले आहे आणि कोठे आणि किती वाजता सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहा, जिल्हा परिषद जळगाव यांच्यामार्फत तात्पुरत्या निवड तसेच प्रतीक्षा यादीमधील सर्व उमेदवारांना या ठिकाणी आवाहन करण्यात आलेले आहे. कागदपत्रे पडताळणीकरिता दिनांक 28 मार्च 2025 रोजी ठीक सकाळी 11 वाजता उपस्थित राहण्याबाबत उमेदवारांना या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर पहा, आरोग्यसेवक 50% हंगामी फवारणी कर्मचारी या संवर्गातील जे काही उमेदवार आहेत त्या उमेदवारांकरिता कागदपत्रे पडताळणीकरिता तुम्हाला बोलवण्यात आलेले आहे. तुमचे जे काही मूळ दस्तावेज किंवा कागदपत्रे असतील ते तुम्हाला सोबत कॅरी आउट करून जायचं आहे. कधी तर 28 मार्च 2025 रोजी ठीक सकाळी 11 वाजता स्थळ पूज्य साने गुरुजी सभागृह जिल्हा परिषद जळगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कागदपत्रे पडताळणीकरिता तुम्हाला जाताना तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट असतील त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या सत्य प्रती प्लस तुमच्या झेरॉक्स प्रती काढायच्या आहेत. त्यावरती सेल्फ अटेस्टेड करायचं आहे. 2 बंच तुमची तुमच्यासोबत ठेवायचं आहे आणि त्या व्यतिरिक्त तुमचे जे काही ID proof असतील ते देखील तुम्हाला कॅरी आउट करायचं आहे आणि पासपोर्ट साईज फोटो देखील तुम्हाला आवश्यक या ठिकाणी लागणार आहे. ठीक आहे, तर पहा, त्या अनुषंगाने जे प्रत तुम्ही सोबत जोडलेले आहे प्रमाणपत्रे, आवश्यक कागदपत्रे त्यांची एक प्रत साक्षांकित प्रतीसह उपरोक्त नमूद केल्याप्रमाणे जिल्हा परिषद जळगाव येथे न चुकता उपस्थित राहायचं आहे. कागदपत्रे दस्तऐवज पडताळणीकरिता गैरहजर राहिल्यास गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही. तसेच कागदपत्रे पडताळणी वेळेस कोणत्याही प्रकारचा प्रवास भत्ता किंवा इतर भत्ता दिला जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला स्वतः स्वखर्चाने त्या ठिकाणी हजर राहायचं आहे कागदपत्रे पडताळणीकरिता. ओके, सो जिल्हा निवड समिती तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांच्यामार्फत कागदपत्रे पडताळणीकरिता आरोग्यसेवक 50% या पदाकरिता तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद आरोग्य खात्यातील आरोग्यसेवक 50% या पदासाठी अपडेट येत आहेत. काही जिल्हा परिषद अंतर्गत नियुक्ती देखील देण्यात आलेली आहे. काहींची DV या ठिकाणी पार पडत आहे. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेला असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट चेक करायचं आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला मेल येत आहे जॉईनिंग संदर्भाचे मेल चेक करताना तुम्हाला स्पॅम फोल्डर या ठिकाणी चेक करायचा आहे. स्पॅम फोल्डरवरती जे काही मेल आहेत ते आलेले आहेत. ठीक आहे, सो माहिती समजली असेल लाईक जरूर करा. तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूया नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.